नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 27 आणि 28 जानेवारीला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ऑफलाईन आहे, ठाण्याला आहे. सकाळी 9 ते 12, दुपारी 1 ते 4 या वेळेत शनिवारी आणि त्याच वेळेत रविवारी असेल. हा चौथा शनिवार असल्यामुळे बऱ्याच जणांना सुट्टी असेल आणि 26, 27, 28 असे 3 दिवस ओळीने सुट्ट्या आल्यामुळे आणि एक महिना आहे अजून, त्यामुळे कोणाला रिझर्वेशन करायचं असेल काही तर सोयीचं जाईल. कोणाला मोबाईल नंबर चौकशीसाठी हवा असेल तर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. काल अमेरिकन मार्केट तेजीतच होतं, कारण ज्या काही बातम्या आल्या त्या मार्केटला सपोर्टिंग होत्या. GDPचा शेवटचा अंदाज यायचा होता, तो GDPचा अंदाज 4.9 एवढा आला. 2.05 लाख एवढी बेरोजगारीचा आकडा आला आणि मायक्रॉन टेकनी सांगितलं की चिप सप्लाय जो कमी पडत होता किंवा चिप सप्लायमध्ये तंगी होती, आता चिप सप्लाय सामान्य होईल. त्यामुळे मायक्रॉन टेकमध्ये काल 9% तेजी आली. जपानमध्ये महागाई कमी झाली, त्यामुळे सगळ्या बातम्या मार्केटला सपोर्टिंग होत्या. आणि आपल्या दृष्टीने बघायचं झालं तर क्रूडचा भाव कमीच आहे. डॉलर इंडेक्स 101.85, बॉन्ड यील्ड 3.89, तर डॉलर इंडेक्स 79, क्रूड 79.86, डॉलर इंडेक्स 101.85. ही आकडेवारी आपल्या दृष्टीने सुद्धा चांगली आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे, हे जरी असलं तरी पुष्कळ सध्या ब्लॉक डील होतो आहे आणि त्या ब्लॉक डीलचा या खरेदीमध्ये विक्रीमध्ये समावेश आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सची 1636 कोटींची काल विक्री आहे, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे 1464 कोटींची. आज Hindustan Copper, Ashok Leyland, Balrampur Chini, Delta, India Cement, Manappuram, RBL Bank आणि स्टील अथॉरिटी हे शेअर बॅनमध्ये आहेत, तर इंडस टॉवर, नाल्को आणि पिरामल हे शेअर बॅनमधून बाहेर पडले आहेत. पुट कॉल रेशो 0.66वरनं 1.11 एवढा झाला आहे. मिनिमम पब्लिक शेअर होल्डिंग हे 25% असलं पाहिजे असा नियम आहे. प्रमोटरकडे 75% आणि पब्लिककडे 25%. पण LICमध्ये गव्हर्नमेंटच प्रमोटर आहे, तर गव्हर्नमेंटकडे 96.5% शेअर्स आहेत. तर LICला सेबीने विशेष सवलत दिली आहे, तर 2032पर्यंत त्यांची लिमिट ते 25%पर्यंत आणू शकतात. म्हणजे लिस्टिंगपासून, लिस्टिंग 2022मध्ये झालं तर लिस्टिंगपासून 10 वर्ष LICला देण्यात आली आहेत. GMR Andhra प्रदेशात भोगपुरम येथे नवीन एअरपोर्टसाठी त्यांनी करार केला आहे. त्याच्यामध्ये 675 कोटी रुपये GMR गुंतवणार आहे. मॉईलचं उत्पादन 2019मध्ये जेवढं झालं होतं त्यापेक्षा 26% वाढलं आहे आणि आत्ता 16 लाख टन एवढं उत्पादन झालं आहे. 361 वॅम हिने MAVM बरोबर उरलेला 9% स्टेक घेण्यासाठी करार केला आहे. हा स्टेक घेतला की ही 100% सबसिडियरी होईल.
IT global solution देण्यासाठी इन्फोसिसनी 5 वर्षाचा करार केला आहे. त्याचप्रमाणे झोमॅटो ही शिप रॉकेट घेणार होती आणि लॉजिस्टिक व्यवसायात उतरणार होती आधी असं कळलं होतं. आता झोमॅटोने सांगितलं की आम्ही फक्त शिप रॉकेट या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर म्हणूनच राहू, लॉजिस्टिक व्यवसायामध्ये उतरण्याचा इरादा नाही. WPIL यांना पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट वेस्ट बंगालचं त्या डिपार्टमेंटकडून 425 कोटीची ऑर्डर मिळाली आहे. आज कोणते शेअर तेजीत राहतील हे सांगती आहे, पण मार्केट खूप व्होलटाईल आहे. त्यातून क्रिसमसच्या रजेवर सगळेजण जातील तर व्हॉल्यूम कमी असेल. त्यांना पैसे काढून घ्यायचे असतात म्युच्युअल फंडांना, म्हणून ब्लॉक डील मोठ्या प्रमाणावर होतात. या सगळ्याचा विचार करता तुम्ही एकतर इंट्राडेच्या दृष्टीने मार्केटमध्ये घुसू नका. पुढच्या महिन्यात रिझल्ट आहेत तर त्या रिझल्टच्या अनुषंगाने एक महिन्याभरासाठी असा ट्रेड घ्या. तो ट्रेड घेणं जास्त फायद्याचं पडेल आणि चांगल्या ए ग्रुपमधल्या कंपन्यांमध्ये ट्रेड घ्या. इंट्राडे ट्रेडमध्ये व्होलटॅलिटीमुळे नुकसान होऊ शकतं आणि एखादा ट्रेड घेतला, नुकसान होत आहे म्हणून तो डिलिव्हरीमध्ये जर शिफ्ट केला तर आपले पैसे अडकतात, दुसरा ट्रेड घेण्यासाठी पैसे राहत नाही. अशा वेळेला वहीत लिहून ट्रेड करून बघावं काय होत आहे, त्यामुळे एक अंदाज आपल्याला येऊ शकतो. WPIL corona चाललाय, करोनाच्या बातम्या आहेत म्हणून थायरोकेअर, लाल पाथ लॅब, मेट्रोपोलिस किंवा मेदांता, अपोलो हॉस्पिटलच्या सगळ्या शेअरमध्ये सध्या हालचाल आहे. टाटा स्टील UPL, JK tyre, DLF, NHPC, LIC, Allcargo. Allcargo ही त्यांचा सप्लाय चेनचा व्यवसाय जो आहे तो वेगळा करणार आहे आणि अल कार्गोमध्ये एक शेअर असलेल्यांना सप्लाय चेनमधला एक शेअर मिळणार आहे. ब्रिगेड, मद्रास फर्टिलायझर, वादळामुळे त्यांनी प्लांट बंद ठेवला होता, त्या प्लांटमध्ये पुन्हा उत्पादन सुरू होईल. मॉईल, Zomato, Kaynes KAYNES, KPI green, Sona BLW, Infosys. आणि अमेरिकेमध्ये IT सेक्टरमध्ये तेजी होती, त्यामुळे इन्फोसिस, कोफोर्ज, बिर्लासॉफ्ट असे शेअर पाहू शकता. पॉवर ग्रीड, 361 वॅम. हल्ली रियालिटी सेक्टरमध्ये तेजी आहे, कारण चायना गव्हर्मेंट त्यांना उत्तेजन देत आहे, म्हणून DLF, signature global, Tata Motors त्यांच्या DVRचं रूपांतर टाटा मोटर्सच्या शेअरमध्ये करणार आहे आणि शिवाय UKमध्ये त्यांचं उत्पादन सुधारलं आहे. BPCL, RailTel यांना 66 कोटीची ऑर्डर मिळाली. SBI card, Christmas चालू आहे म्हणून. नाल्को, आरती इंडस्ट्रीज, कारण केमिकल शेअरमध्ये सध्या तेजी दिसते. NMDC, Midhani म्हणजे मिश्र धातू निगम, वेस्ट लाईफ आणि लुपिन. पण सावधगिरी बाळगा, Market एकदम रेकॉर्ड स्तरावर आहे, त्यामुळे व्होलटाईल झालेलं आहे. त्यातून क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत, या सगळ्याचा विचार करून ट्रेड घ्या, नाहीतर पैसे अडकून पडतील आणि लोक लक्ष देतील की जेवढं मार्केट वाढलंय तेवढ्या प्रमाणात अर्निंग दिसत आहेत का, आणि तेवढे अर्निंग जर दिसले नाहीत, जेवढा शेअर वाढलाय तर त्याच्यात मंदी येऊ शकते. या सगळ्या गोष्टी विचारात घेऊनच ट्रेड घेतलेला बरा. बघूया मार्केट काय काय दाखवत आहे. नमस्ते.